नोटीस दिली.
मॅडम, याच्यातल्या चार पाच मागण्या आपल्या लेवलच्या आहेत.
हम्म.
रोज ह्या ज्या चार पाच मागण्या आपल्या लेवलच्या आहेत, जे की आपल्या तलाठ्याचे कर्तव्य आणि जे कार्यकर्तव्य आहे, एकीला नोंद करणे, जे सहा महिन्याच्या पेक्षा जास्त पीक पीक असो किंवा अतिक्रमण कोणतंही असो, हे तलाट्याने एकोणीसशे सहासष्टनुसार तुमच्या महसूल कायद्यानुसार नोंदणी करणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म.
परंतु हे तलाठी एकोणीसशे जवळजवळ एकोणनव्वदपासून कुठल्याही प्रकारची अशा प्रकारची नोंद घेत नाही.
नंतर आमच्याकडे जी आर आले की गायरान जमीन धारकांना गायरान जमिनी नियमानुकूल करून देऊ नका, त्याच्यामुळे कोणी नोंद घेत नाही.
मॅडम, हे ऐकून घ्या, तुम्ही नियमाकून करून देऊ नका म्हणतात, हे फक्त जसपाल सिंग विशेष वर्सेस पंजाबच्या केसमध्ये दाखल केलेले, परंतु मुद्दा क्रमांक सहा आणि नऊ आपलं प्रशासन कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये पाहत नाही आहे.
हम्म. ते पण हम्म. हम्म.
ठीक आहे, तुमच्या नावचं करू नका आमचं म्हणणं नाही, पण पीक पेर आणि एकीला नोंद तर तुमचं करणं काम आहे का ना तलाट्याचं?
हम्म. नाही ह्याचे म्हणून इन्स्ट्रक्शन ठेवले.
मग एकोणीसशे सहासष्टच्या मुद्द्यामध्ये तुमचं आज बी अवलोकन करावे का म्हणतात मॅडम तुमच्या याला? तर तुमच्या तलाट्याला तुमचं कलेक्टर ऑफिसमधून पत्र निघतं, तलाट्याकडून तहसीलदारकडून पत्र निघतं की एकोणीसशे सहासष्ट कायदा सहासष्टनुसार त्याच्यात अवलोकन करण्यात यावं म्हणून.
बरं. हम्म. हम्म.
मग आमचं अवलोकन करताना आमच्या ह्याच्यात का नोंदणी होत नाही मॅडम?
बरं ठीक आहे, आपण बघू. कलेक्टर साहेबाकडे अवलोकन असतो कलेक्टर साहेबांना भेटून येऊ.
स्मशानभूमीचा प्रश्न आहे काय ग्रामीण भागामध्ये मॅडम?
हम्म.
स्मशानभूमीचा प्रश्न असल्यावर आपले प्रेत आम्हाला कलेक्टर ऑफिस समोर आणावं लागते, तहसीलमध्ये आणावं लागते. परवाला परवडला घटना घडली.
हम्म.
आज तुळजापूरचं गाय जमीन आहे मॅडम, त्याच्यामध्ये सगळा रस्ता वगैरे काढून घेतलेला आहे. दोन्ही बाजूला बौद्ध समाजाचे, मातंग समाजाचे, त्याच्या मधल्या रस्त्यावर अतिक्रमण झालेले आहे, त्या स्मशानभूमीवर अतिक्रमण झालेले आहे. सेलू तालुक्यातले गाव आहेत, मानवत तालुक्यातले गाव आहेत मॅडम. ही एक म्हणजे तुमच्या शासनाला फक्त नोंद असती, परंतु त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे, एका आपल्यावर कारवाई का होत नाही मॅडम?
दुसरा एक मुद्दा असा आहे मॅडम की दोन हजार वीस साली कलेक्टर ऑफिसने आम्हाला एक पत्र दिलं होतं, माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी माझ्याच नावाने दिलं होतं की सा गायरानधारकाच्या सात बारावरून जो पोट खराब शब्द आहे तो काढण्याचे निर्देश आम्ही एस डी एमला दिलेत म्हणून, परंतु कुठल्याही गावामध्ये कुठलाही तलाठी हे निर्देश काढायला तयार नाही.
हम्म. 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 हम्म.
हे तुमचंच पत्र आहे, एकदा दोन नंबरच्या मुद्द्यामध्ये त्याचे इन्स्ट्रक्शन आहे तिथे. म्हणजे तलाठी देखील करत नाही, एस डी एम देखील करत नाही. म्हणजे हे खूप मेहनतीने सात बारा मिळाला, त्यांच्या सात बारावरून तरी कमीत कमी पोट खराब शब्द काढून टाकावा. तुमचं पत्र असताना देखील तुमच्या खालचे लोक ऐकत नाहीत. आम्ही संघर्षच करायचा का, निम्मे मोर्चेच काढायचे का?
बोला मग, काय म्हणतो तुम्ही?
आमचं म्हणणं आहे की तुम्ही यासंबंधी आणखी एखादं पत्र तुमच्या प्रशासनाला काढावं आणि त्याची इन्फॉर्मेशन आम्ही जे संघटना आहेत त्या दोन ज्यांनी हे पत्र तुम्हाला दिलेले आहे आम्हाला इन्फॉर्म करावं अशी आमची इच्छा आहे.
आलं का तुम्हाला पोट
हो आहे ना मॅडम, मुद्द्यामध्ये आहे ना, आहे आहे.
टाकलं ना? टाकलं.
दोन तीन प्रश्न आहेत मॅडम आमचे, त्या प्रश्नांना आपल्या जर आपल्या असणारे
तुम्ही बसा ना, येऊ द्या ना.
या महिला.
पलीकडून जा, इकडून जा, इकडून तिकडून जा.
या इकडे या. महिला मंडळ इकडून इकडून जा ताई. या महिला या इकडे.
जा जा तिथं तिथं जा, तिकडून जा.
ए, तिकडून इकडून इकडून तिकडून
तिकडून तिकडून तिकडून तिकडे तिकडे.
तुम्ही तुम्ही घरात हात लावा.
घ्या फोटो लवकर.
एक मिनिट हा.